नमस्कार मंडळी, माऊली बोरवेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओला चला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओ तर सर्वप्रथम आपण इथे पाहत आहोत की शुभ कार्याची सुरुवात करताना आपण काय करतो, सर्वप्रथम नारळ फोडत असतो. तर इथंसुद्धा बोर पाडायची चालू आहे आणि त्याचं पूजन केलं जात आहे. तर नारळानी आपण त्याचं पूजन करून मग बोर पाडायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यानंतर बघा, जे मालक आहेत, बोर पाडणारे मालक जे आहेत ते सुद्धा ह्या बोरची पूजा करतायत आणि पूजा केल्यानंतर नारळ फोडून सुरुवात करत आहेत. तर आता पूजन झालेलं आहे आणि पूजन झाल्यानंतर थोड्या वेळात लगेच बोर पाडायला सुरुवात करणार आहोत. तर बघूया आज जी बोर पाडायला घेतलेली आहे त्याला किती पाणी लागते. तर काम सुरू झालेलं आहे आणि पाईपा बघा वरती सोडायची सुरुवात झालेली आहे आणि खूपच गर्दी जमलेली आहे. तर लहान मुलंसुद्धा आलेली आहेत बोर बघायला आणि शेतकऱ्याला तर खूपच उत्साह असतो की कधी बोर पाडतोय आणि पाडल्यानंतर जे पाणी लागणार आहे ते किती लागणार आहे त्याच्याबद्दल खूप त्यांना उत्सुकता असते आणि त्यामुळं त्यांना त्या बोरच्या पाण्यावरती शेती त्यांची अवलंबून असते आणि त्यांना पावसाच्या पाण्याव्यतिरिक्त इत हे जे पाणी आहे ते वापरायला मिळतं आणि बोरला जास्त चांगलं पाणी लागलं तर शेतकरीसुद्धा खूप खुश होतो. तर बघा आपण पाहत आहोत इथं आता बोर पाडायला सुरुवात झाली आणि सुरुवातीला सगळा धुळा धुळाच निघत आहे आणि ती जी माती आहे ते जमिनीमध्ये आपण ज्याप्रमाणे खड्डा करतो आणि खड्डा केल्यानंतर जो दगड आहे मातीमध्ये जमिनीच्या खाली, तर तो दगड फोडला जातो आणि ती जी माती असते ती वरती येत असते. आणि पहा तिथेच धुळा धुळा बंद झालेला आहे आणि आता खूप छान पाणीसुद्धा लागलेलं आहे. मला वाटतं हे दोन इंच पाणी तरी असणारच आहे. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.